अर्जुनवरती झाला आहे जीव घेणा हल्ला. शेवटी मधुभाऊंचं वचन तोडून सायलीने अर्जुनजवळ व्यक्त केलं आहे आपलं प्रेम. तर ठरलं तर मग या मालिकेचा धमाकेदार असा प्रोमो आपल्याला पाहायला मिळत आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अर्जुन हा जेव्हा सायलीला भेटण्यासाठी चाळीमध्ये आलेला असतो त्याच वेळेला काही गुंड अर्जुनवरती हल्ला करतात. अर्जुन आणि त्या गुंडांमध्ये चांगलीच मारामारी सुरू झालेली असते. अर्जुन त्या गुंडांना मारत असतो, पण जेव्हा मधुभाऊ सायली हे घराच्या बाहेर येतात आणि हे सगळं बघतात तेव्हा सायली मोठ्याने अर्जुनला आवाज देते, अहो. सायलीचा आवाज ऐकून अर्जुन एकदम शांत होतो आणि त्याचं लक्ष सायलीकडे जातं. याचाच फायदा ते गुंड घेतात आणि अर्जुनचं लक्ष नसताना त्याच्यावरती हल्ला करतात. अर्जुनला काहीच प्रतिक्रिया करता येत नाही. सायली ही खूप रडत असते, तिला हे सगळं बघवत नाही. ती अर्जुनकडे जायला लागते, पण त्याच वेळेला मधुभाऊ तिचा हात धरतात. सायली मधुभाऊंना रडत म्हणते, मधुभाऊ प्लीज मला जाऊ द्या मधुभाऊ, कोर्टामध्ये तुमच्यासाठी आणि कोर्टाच्या बाहेर माझ्यासाठी हा माणूस फक्त लढत राहिला. आज माझी वेळ आहे यांच्यासाठी उभं राहण्याची. सायली रडत म्हणते, प्लीज मधुभाऊ जाऊ द्या मला. अर्जुन हा त्या अवस्थेतही मधुभाऊंच्या समोर हात जोडत असतो, पण तेवढ्यात एक गुंड त्याच्या डोक्यावरती काठी मारतो आणि त्यामुळे अर्जुन हा बेशुद्ध होऊन खाली पडतो. आता सायली ही अर्जुन हा बेशुद्ध झाल्यामुळे मधुभाऊंचा हात झटकून देते आणि ती पळतच अर्जुनकडे जाते. ती रडत अर्जुनला म्हणत असते की उठा ना अर्जुन सर, उठा ना, प्लीज उठा. नंतर ती अर्जुनला म्हणते, माझंही तुमच्यावर खूप प्रेम आहे अर्जुन सर. आता सायलीचे हे शब्द ऐकल्याबरोबर अर्जुन लगेचच शुद्धीवरती येतो. अर्जुनला शुद्धीवर आलेला बघून सायली आता खूप खुश होते, पण नेमका त्याच वेळेला तो मारकरी अर्जुनवरती परत हल्ला करतो, पण यावेळेला अर्जुन त्याची काठी पकडतो. तर प्रेक्षकांनो, शेवटी सायलीने अर्जुनवर असलेला प्रेम व्यक्त केलेलं आहे. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.